Thank you so much.
Thank you. एक आमच्याकडे अ, माहिती मिळाली होती की दोन लोक होते, एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर. ते एक धमकी अ, सारखा देऊन आणि त्यानंतर पळाले होते. आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि अ, त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली, तर त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे त्यांनी फक्त ॲज मिसचीफ तसा केलेले आहे, बाकी काही थ्रेटचा अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लीगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत.
त्यांचे बॅकग्राऊंड काय आहे?
धन्यवाद. ते छोटा बिझनेस करतात आणि अ, दोन्ही मुंबईच्याच आहे.
बँडस्टँडमध्ये कशासाठी आहे आले होते?
बँड स्टँडमध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे अ, घरी गेलेले होते.
पुढीलची कारवाई पुढीलची कारवाई काय आहे?
केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पोलीसची कस्टडीमध्ये आहे.
कोणते I P C झाले?
तर पोलीसची कस्टडीमध्ये आहे आणि पुढील कारवाई योग्य ते कायद्याप्रमाणे आम्ही करणार. धन्यवाद.